मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube channel मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते.
थायलंड पर्यंत असतात जीन्सवर घालायला असे. हे ऑम्ब्रेमध्ये आहेत, ऑम्ब्रे मधले हे कलर्स आहेत, टॉप आहे प्रिंटेड, असे फ्रॉक स्टाईल सुद्धा आहेत आणि असे स्ट्रेट कट सुद्धा आहेत. माझ्याकडे खास शॅडो वर्क साठी लोक येतात आणि शॅडो वर्क खूप ब्युटिफुल असतं माझ्याकडे. हे फ्रंट आहे, हे फ्रंट वर्क आहे फुल आणि सेम तसंच ह्याला बॅक वर्क पण आहे. हे बॅक घातलेला जो आहे तो दोन कलर मध्ये, त्याचेही कलर्स आहेत. त्यातले फक्त मी कलर्स दाखवते कारण का डिस्प्ले माझा आहे. <laughs> असे हे कलर आहे माझ्याकडे. डॉबी कॉटन मधल्या कुर्तीज आहेत, म्हणजे ह्या खूप छान आहेत, सॉफ्टर आहे सुद्धा आणलेले आहेत मी आता. हॅलो, मी हर्षा हळदणकर आणि माझं ब्रँड नेम आहे हर्षाज लखनवी आणि माझ्याकडे सगळे लखनवीचे प्रकार आहेत, शॉर्ट पासून लॉंग असे सगळे. शॉर्ट एक दाखवते जस्ट, आपले थायलंड पर्यंत असतात जीन्सवर घालायला असे. हे ऑम्ब्रेमध्ये आहेत, ऑम्ब्रे मधले हे कलर्स आहेत, तसेच असे मोडालमध्ये सुद्धा आहेत आणि कॉटन मध्ये पण. हे पण एक छान आहे, ते दाखवते. हे असे वॉईल कॉटन मध्ये हा कपडा खूप सॉफ्टर होतो आणि हे सगळं शॅडो वर्क आहे. आणि ह्याच्याबरोबर लागणाऱ्या स्लीप सुद्धा आपल्याकडे मिळतात, ज्या 150च्या असतात, पण त्या वेगळ्या घ्याव्या लागतात. आपल्याकडे प्रिंटेडचा पण स्टफ आहे, प्रिंटेड असे फ्रॉक स्टाईल सुद्धा आहेत आणि असे स्ट्रेट कट सुद्धा आहेत. माझ्याकडे खास शॅडो वर्क साठी लोक येतात आणि शॅडो वर्क खूप ब्युटिफुल असतं माझ्याकडे. हे फ्रंट आहे, हे फ्रंट वर्क आहे फुल आणि सेम तसंच ह्याला बॅक वर्क पण आहे. हे बॅक आणि ह्याची प्राइस फक्त 1700 आहे. स्लिप वेगळी घ्यावी लागते, 250ची असते जी लॉंग येते. मी घातलेला जो आहे तो दोन कलर मध्ये, त्यातही कलर्स आहेत. त्यातले फक्त मी कलर्स दाखवते कारण का डिस्प्ले माझा आहे. <laughs> असे हे कलर्स आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याकडे 48 साईज पर्यंत पण कुर्तीज मिळतात. हा असा अंगरखा स्टाईल आहे माझ्याकडे, मलचा डॉबी कॉटन मधल्या कुर्तीज आहेत. म्हणजे ह्या खूप छान आहेत, सॉफ्टर आहेत, गरमीत घालायला खूप छान आहेत. अनारकली सुद्धा आणलेले आहेत मी आता. आणि असे दोन मल्टी कलर मधल्या पण कुर्तीज आहेत, ज्याच्यामध्ये ब्लॅक आहे बेस, येल्लो आहे आणि व्हाईट आहे.
आणि साड्या सुद्धा आणलेल्या आहेत मी कॉटन मधल्या, बरीच व्हेरायटी आहे. हे ॲप्लिक वर्क आहे. बऱ्याच साड्या आता सेल होत आहेत कॉटनच्या. आपल्याकडे 800 पासून स्टार्टिंग रेंज आहे साड्यांची. आणि बिझिलिझी म्हणून कॉटन असतं, त्याच्यामध्ये ही कुर्ती छान आणलेली आहे, ज्या मोडाल सारख्या सुळसुळीत नाही आहेत. कोणाला ते अंगावर बसणारे आवडत नाहीत सुळसुळीत प्रकार, म्हणून हा कॉटनचा प्रकार आहे. हाही सुंदर आहे. फ्रंट आणि बॅक. आणि माझा मोबाईल नंबर आहे 7021929188. आणि माझा इन्स्टा आणि फेसबुक दोन्हीवर अकाउंट सुद्धा आहे. Thank you.